शिवसेना पक्षाच्या ठाणे जिल्हा महिला आघाडी आयोजित खेळ खेळूया मंगळागौरीचा, सोहळा सजवूया संस्कृतीचा या कार्यक्रमाचं आयोजन ठाण्याच्या राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये करण्यात आलं होतं. या कुटुंब सोहळ्याला उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी उपस्थित राहत महिलांच्या आनंदामध्ये भर टाकला. प्रवेशद्वाराजवळ हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या फोटोला रश्मी ठाकरे यांनी अभिवादन केलं. यावेळी महिलांच्या उपस्थितीने गडकरी रंगायतन हाऊसफुल झालं होतं. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे, नाच ग घुमा कशी मी नाचू, फुगड्या ग खेळू पोरी फुगड्या अशा अनेक गाण्यांवर महिला थिरकल्या. तसेच यावेळी रश्मी ठाकरे यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. ज्या महिलांच्या नावे लकी ड्रॉमध्ये आली अशा महिलांना भरजरी पैठणी भेट म्हणून देण्यात आली. यावेळी नवी मुंबई महिला मोर्चा जिल्हा चिटणीस सुष्मिता भोसले यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधून शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी रश्मी ठाकरे यांनी सर्व महिलांचं स्वागत देखील केलं.
असं असं होतंय का? होतंय. चित्ती असो द्यावे सदा समाधान. तिसरी.